सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण आहोत डहाणू बीचवर आणि डहाणू बीचवर येऊन ही बातमी बनवण्याचं कारण पण तसंच आहे. आपण जर बघितलं असेल तर डहाणू बीचवर एवढं घाणीचं साम्राज्य आहे. म्हणजे डहाणू बीच हा एक स्वच्छ बीच किंवा अतिशय सुंदर असा बीच म्हणून ओळख असलेला हा बीच, पण प्रत्यक्ष ज्यावेळेला आपण डहाणू बीचवर आलोय, हे जे सा- घाणीचं साम्राज्य अगदी पूर्ण बीचवर तुम्हाला दिसतंय. तर अनेक पर्यटक आहेत, त्यापैकी आपण काही पर्यटकांना प्रश्न विचार, तुमची नेमकी काय भावना आहे? अ, साहेब, तुमचं नाव काय आणि तुम्हाला काय वाटतं हा कचरा बघून तुमची काय भावना आहे? तुम्ही काय अपील करणार नगर परिषदेला?
मा- माझं नाव हेमंत पाटील आणि मी आज अ, ठाण्यावरून आलो आहे माझ्या काही नातेवाईकांकडे गणपतीचं दर्शन घेण्यासाठी. पण अ, माझे नातेवाईक बोलले का चला जरा जाऊन जरा फेरफटका मारून या समुद्रावर, बीचवर. तर जेव्हा मी बीचवर येऊन बघतो तर अ, एवढी मोठ्या प्रमाणात घाण आहे का तिथे आम्हाला राहावंसच वाटत नाही का बाबा चला परत आपल्या घरी जाऊया.
नक्कीच अ, नगर परिषदेने याच्यावर लवकरात लवकर निर्णय घेऊन आजच्या आज हा अ, कचरा जो उचलला पाहिजे. अजून आपण पर्यटकाशी बोलणार आहोत. ठीक आहे, stop.
आता आम्ही डहाणू बीचवर आलोय इकडे फिरायला, तर आम्हाला इकडे भरपूर कचरा दिसला असा. पण तुम्ही ल- नगरपालिकाला आम्हाला हेच गोष्टी सांगायची खाली काय लवकरात लवकर तुम्ही कचरा साफ करा, किंवा की आपले बाहेरची पण लोक येतात फिरायला तर आपल्याला बरं नाही वाटे. डहाणू म्हणजे डहाणूच्या आपले तालुका पालघर तालुक्यामध्ये आहे ते, म्हणजे आपल्याला कसं माणसं इकडे आले काय तर बरं वाटतंय नाही, घाण बहुत जा- जास्ती झालंय. तर तुम्ही नगरपालिकाला आपल्याला हेच सांगायचं फक्त आहे काय लवकरात लवकर तुम्ही साफ करा, हीच आपली निवेदन आहे.